आजच्या कार्यक्रमाची सत्कारमूर्ती येऊ लागले ना, कुमारी आमचे बंधू श्रीकांत पाटील यांची कन्या कुमारी वैष्णवी पाटील. आजच्या कार्यक्रमा ज्यांनी घडवून आणला ते आदरणीय वाघमारे सर, आदरणीय निटुरे सर, आदरणीय सूर्यवंशी सर, आदरणीय वीर कपाळे सर, आदरणीय भोसले सर व जामकर सर व या संस्था विद्यालयाचे सर्व आमचे विद्यार्थी बंधू भगिनी, मला आनंद होतोय की आपल्या आमचे बंधू आदरणीय श्रीकांत पाटील यांची कन्या आज या उदगीरचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेलं आणि अनेक महत्त्वाचा पुरस्कार तिने मिळवला.
Smiling face.
ज्या महाविद्यालयामध्ये आम्ही शिक्षण घेतलं, आमची मुलं शिक्षण घेतली, त्या महाविद्यालयाचं नाव रोशन केलं. तर आज इथे कार्यक्रम घेण्यामागे वाघमारे सरांचा उद्देश काय आहे, तर या चिमुकल्यांच्या मध्ये आज हा सत्कार होतोय. ही विशेष आनंदाची बाब आहे की इथं शिकणारी मुलं ज्या परिसरामध्ये खेड्यापाड्यातून आलेली आहेत, तर या विद्यार्थ्यांनी ही प्रेरणा घेतली पाहिजे या वैष्णवीची, आणि तुम्ही सुद्धा काहीतरी घडले पाहिजेत की तुम्ही नुसतेच का पुस्तकी ज्ञानाबरोबरच आपल्या इतर कलागुणांना वाव दिला पाहिजे. आपण सुद्धा वैष्णवीप्रमाणे आपण पुढे जावं आणि आपलं नाव, आपल्या आईवडिलाचं नाव, आपल्या गावाचं नाव मोठं करावं, हा उद्देश समोर ठेवून वाघमारे सरांनी इथे या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला. वैष्णवीचे अनेक ठिकाणी सत्कार झाले असतील, पण या सत्काराला विशेष महत्त्व आहे की तुझा उपयोग ही मुलं इथं शिकलं शिकणारी सर्व मुलं घेतील. आणि मला अभिमान आहे वैष्णवी की उदगीर ही एक ऐतिहासिक नगरी आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये उदगीरचं नाव खूप मोठं आहे आपल्या भागामध्ये. तर तू आज खूप मोठं की अनेक मान्यवरांच्या हस्ते भारत मंडपम सारख्या अनेक महत्त्वाच्या ठिकाणी नरेंद्र मोदीजींच्या सोबत जाऊन आज प्राईम मिनिस्टर प्राईम मिनिस्टरच्या बरोबर अनेक महत्त्वाच्या मंत्र्याबरोबर आपले डायलॉग्स होत आहेत. विकसित भारत यंग लीडर्स, की या देशाला खरोखर यंग लीडर्स कसे असावेत, तर ही कल्पना सुद्धा नसेल इथल्या लोकांना. तर उदगीरकरांना एक आशेचा किरण तुझ्यामधून आम्हाला दिसतोय. तर तुझ्यासारखी मुलं, शिवाजी महाविद्यालय हे एक गुणवंत विद्यार्थ्यांची खाण म्हटलं तर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राहुल कासराळीकरने पहिल्यांदा शिवाजी महाविद्यालयाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिला येऊन आज आज शिवाजी महाविद्यालयाचा लौकिक वाढवला होता. अनेक विद्यार्थी या, या महाविद्यालयामधून घडले, मोठे झाले. आमची मुलंसुद्धा याच महाविद्यालयामधून, माझ्या मुलीसुद्धा डॉक्टर आहेत, तर याच महाविद्यालयामधून यांनी शिक्षण घेतलं. आमच्या माझ्या बहिणीचा मुलगा कृष्णा पाटील हा सुद्धा महाराष्ट्रामध्ये पहिला आला होता. तर ज्या शिवाजी महाविद्यालयाचा लौकिक तुम्ही सुद्धा सर्वांनी वाढवला पाहिजे, आपल्या उदगीरकरांची शान ठेवली पाहिजे. आज मला खरोखर अभिमान वाटतो श्रीकांत पाटील तुमचा. मग काहीच दिवसापूर्वी आपली म्हणजे आपला जवळून घनिष्ठ असा संपर्क आला आणि श्रीकांत पाटला पाटील हे एक असं व्यक्तिमत्व आहे की जाणवू पण दिलं, आम्हाला माहीत पण नाही की त्यांची मुलगी आज एवढ्या मोठ्या पदापर्यंत म्हणजे शिक्षण घेऊन आज एवढी हुशार असेल. तर श्रीकांत पाटील सर्वांना मदत करतील, सर्वांच्या सोबत राहतील, परंतु कधीही द-, म्हण दाखवणार नाहीत की ते आपण, आपण केलंय म्हणून. सगळ्यांना मदत करणार आणि मागं राहणार. तर श्रीकांत पाटील तुमचा सुद्धा आम्हाला खूप मोठ खूप अभिमान आहे, स्वाभिमान आहे. अनेक चांगली व्यक्ती आपल्या आमच्या या काँग्रेस पक्षामधून आमच्या सोबत आमचे सहकारी म्हणून, आमचे बंधू म्हणून आपण या ठिकाणी काम करतायत, समाजामध्ये काम करतायत. आज समाजाच्या हितो हिताचे अनेक ठिकाणी काम कर-, करत आहेत. तर आपल्या पोटी वैष्णवीसारखी एक गुणी मुलगी जन्माला आली, ही एक स्वाभिमानाची गोष्ट आहे. आम्हा उदगीरकरा संपूर्ण आपली कन्या नाही तर उदगीरकरांचीही कन्या आहे. तर तुझा स्वाभिमान आम्हाला सर्वांना गर्व आहे की तुझ्यासारखी मुलगी आमच्या श्रीकांत पाटलाची मुलगी आहे. तर तुझा आदर्श या उदगीरकरां उदगीरमधल्या सर्व विद्यार्थी या आमच्या चिमुकल्यांना मी आपला तुझा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शिक्षण घेतील. आणि या संस्कार विद्यालय आमच्या भागामध्ये, आमच्या गल्लीमध्ये संस्कार विद्यालय आदरणीय वाघमारे सरांनी इथे चालवत आहेत. तर तुमच्यासारखी चांगली गुणी मुलं निभ-, इथे निर्माण हो-, झाली पाहिजेत. आपण सगळे ग्रामीण भागातून मुलं आलेली मुलं आहात, तेव्हा तुम्ही शिकून मोठे व्हावेत म्हणून तुमच्या आईवडिलांनी इथे उदगीर सारख्या ठिकाणी तालुका प्लेसला आणून इथे ठेवलेला आहे. तर तुम्ही सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे, तुम्ही वैष्णवीचा आदर्श घेतला पाहिजे म्हणून आज वाघमारे सरांनी इथे हा भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित केला, आम्हा सर्वांना आमंत्रित केलं, त्याबद्दल सरांचे आभार मानते. आदरणीय ड्युटुरे सर, वीर कपाळे सर, सूर्यवंशी सर, आपण सर्वांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. आपण या विद्यार्थ्यांना आम आमच्या शेजारी राहताय सूर्यवंशी सर, मला आजपर्यंत आपल्या आपण इतकं चांगलं मार्गदर्शन करताय हे पाहिलंही नव्हतं. तेव्हा सूर्य वाघमारे सर, आपण एक चांगला कार्यक्रम घडवून आणला. आम्हाला वैष्णवीला मी अजूनपर्यंत पाहिलेलं नव्हतं. श्रीकांत पाटील फक्त ऐकूनच होते, तर आम्हालाही वैष्णवीशी डायलॉग करण्याचा असं सम हे मिळालं. तर एक चांगला कार्यक्रमाला मला इथे येण्याचा योग आला. आम्ही सुद्धा वैष्णवीचा सत्कार करणार आहोत. अनेक सत्कार तिचे होत आहेत, फार मोठे मोठे सत्कार होत आहेत. तर अभिनंदन, मनापासून अभिनंदन तिचं. आणि श्रीकांत पाटील आपलं सुद्धा, आपण आज श्रीकांत पाटील आमच्या पक्षात काहीच दिवसापासून आमचा संबंध आला, एक सहा एक महिन्यापूर्वी असेल, एक वर्षामध्ये. तर श्रीकांत पाटलांनी खरोखर अतिशय चांगलं काम, खूप मोठं काम करायचं आणि बाजूला राहायचं, त्याचं श्रेय सुद्धा घ्यायचं नाही. शिक खेळाच्या स्पर्धा घेतल्या, विला विलासराव देशमुख चॅम्पियन, फार मोठ्या स्पर्धा इथं उदगीरमध्ये घेतल्या, पण ते नामानिराळच राहिले की मी केलं म्हणून कधी ते स्टेजवर येऊन बोलणार नाहीत किंवा काही सांगणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असेल, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असेल, फार मोठं श्रीकांत पाटलाचं योगदान राहिलेलं आहे पक्षासाठी. तर तुपलं तुमचं योगदान कुठेही वाया जाणार नाही. तर आपण एक चांगले व्यक्ती आहात. आपल्या पोटी निश्चितच चांगली सोज्वळ कन्या आपल्याला मिळालेली आहे. ती तुमची कन्या नसून सगळ्या उदगीरकरांची कन्या आहे. ती आणखी मोठी व्हावी. जसं आपल्या महाविद्यालयाचं नाव तिनं दिल्लीपर्यंत नेलं, तर यापुढे याही पुढे बाहेर देशामध्ये सुद्धा तुझं या वैष्णवीमुळे नाव मोठं व्हावं. उदगीरचं नाव संपूर्ण देशाच्या नकाशावरती आज वैष्णवीने आणलेलं आहे. तर तुमच्यापैकी सर्व मुलांनी आज वीर कपाळे सरांनी सुद्धा चांगलं मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं की पंच्याण्णव टक्केच्या पुढे येतील त्या मुलांना त्यांनी वैयक्तिक असं बक्षीस ठेवलेलं आहे. तर तुम्ही सर्वांनी प्रेरणा घ्यावी, आदर्श घ्यावा आणि वैष्णवीसारखं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला ज्याच्या ज्यामध्ये आवड आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्ही चमकलं पाहिजे अशी तुम्हा सर्वांकडून अपेक्षा करते. तुम्हा सर्व या संस्कार गुरुकुल ज्ञानग्रहाचं नाव लौकिक वाढवलं पाहिजे अशा शुभेच्छा, मनोमन शुभेच्छा देते. वैष्णवीला शुभेच्छा देते. आमचे बंधू श्रीकांत पाटील आपल्याला मनापासून शुभेच्छा देते की आपल्या पोटी एक हिरा निपजलेला आहे. तर भविष्यामध्ये भविष्यामध्ये वैष्णवीनं आणखी मोठं व्हावं अशा मनोमन शुभेच्छा देते. इथेच थांबते. धन्यवाद. आदरणीय वाघमारे सर, आपण आमचा सुद्धा सत्कार केला त्याबद्दल आपलेही मनापासून आभार मानते. सर्वांचे आभार मानत थांबते. जय हिंद, जय भारत.